रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. अतिशय वाईट घटना घडली, परंतु असा प्रश्न पडतो की अर्जुनाने सुद्धा भगवान श्रीकृष्णाला गीतेमध्ये बरं का तिसऱ्या अध्यायामध्ये प्रश्न विचारला की देवा, ज्ञानी लोक सुद्धा कामामध्ये कसे काय फसतात काय? तरी देवा हे ऐसे कैसे जे ज्ञानियांची स्थिती भ्रंश पावती, हे कसं काय असं जगामध्ये कोण जरी किती जरी ज्ञानी व्यक्ती असेल तर त्याची सुद्धा बुद्धी लोप पावते, भ्रष्ट होते. मार्गो सांडोनी अनारिसे चालत देखो. आपला मूळ मार्ग, मनुष्याचा मार्ग, मनुष्याचे कर्तव्य काय आहे? देवे दिला देह भजना गोमट, हे कर्तव्य सोडून कसं काय लोक असे वागतात असा प्रश्न विचारला. देवानी उत्तर काय दिले? त्यावेळेला भगवंतानी बरं का अर्जुनाला सांगितलं, अर्जुना, कामामुळे पछाडलेली व्यक्ती ही सर्वच कितीही ज्ञानी असली तरी कामामुळे पछाडलेली व्यक्ती ज्ञानी असो अज्ञानी असो, ती व्यक्ती ही कामाच्या बलापुढे हातबल होते. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणतात बरं का, कामातुरा लाज भय ना विचार, हे लाज भय ना विचार, शरीर आसार तृण मूल्य, शरीर आसार तृण तुल्य. कामातुरा, हे बा असं म्हणायचं, कामातुरा लाज भय ना विचार, भय ना विचार, शरीर असार तृण तुल्य, शरीर असार तृण तुल्य. जगद्गुरु तुकोबाराय म्हटले. मग त्यावर ते भगवंत अर्जुनाला कथा सांगू लागले. हे बघ, अयोध्या नगरीमध्ये ऋतुध्वज हा राजा होता आणि त्याच्या पोटी पुत्र जो रुक्मांगद राजा आणि त्याची पत्नी विंध्यावती, अतिशय सुखी संसार चालू होता. पोटी मौल्यवान रत्न जन्माला आलं होतं, लक्षात ठेवा. आणि त्या मुलाचं नाव अतिशय सुंदर असं नाव त्या मुलाचं ठेवलेलं होतं, धर्मांगद. जसा रुक्मांगद राजा हा धर्माने वागणारा होता, तसाच त्याचा पुत्रही त्याच्या वरचढ धर्मांगद म्हणून त्याचं नाव ठेवलेलं, त्याप्रमाणे आचरण करीत होता. परंतु रुक्मांगद राजाला व्रत एकादशी, लक्षात ठेवा, हे अगोदरची कथा सर्वांना माहीत आहे आणि व्रत एकादशीचं महात्म्यही सगळ्यांना माहीत आहे. त्या व्रत एकादशी रुक्मांगद राजाने सर्व राज्यामध्ये आपल्या कंपल्सरी केली होती की एकादशी व्रत हे अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी करायचं आणि त्या पद्धतीनं प्रजा ही वागत होते. अनेक वर्ष अशा पद्धतीनं चालू असताना सर्व लोकांचं पुण्यच घडायला लागलं, पाप कोणाकडूनच घड नाही. त्यामुळं प्रत्येकजण वैकुंठ स्वर्ग, वैकुंठ स्वर्ग. अहो त्या यमराजाकडे दुष्काळ पडला, दुष्काळ जाईनाच ना कोण, म्हणजे यमपुरी कोरडी पडल्यासारखी पडली. मग यमाला चिंता बसली की आपलं पद जर आपल्या याच्यामध्ये एकही व्यक्ती जर येत नसेल तर आपलं पद हे धोक्यात येईल. म्हणून त्यांनी ब्रह्माकडे धाव घेतली, लक्षात ठेवा. आणि ब्रह्माला विनंती करून, ब्रह्मदेवाला विनंती करून तुम्ही काही करा, परंतु हे रुक्मांगद राजाचं व्रत जे आहे एकादशीचं, हे एकादशीच्या व्रतामुळं माझ्या यमपुरीमध्ये एकही व्यक्ती येत नाही आणि त्यामुळे यमपुरी नवे नवे माझं पद हे धोक्यात येईल. ब्रह्मदेवानी सांगितलं, अरे असं नाही करता येत, नाही करायलाच पाहिजे आहे. मग ते यमाच्या विनंतीवरून, लक्षात ठेवा, ब्रह्मदेवाचा लक्षात ठेवा नाविलाज झाला आणि मायारचित मोहिनी रूप, अतिसुंदर स्त्रीचं रूप धारण केलं आणि रुक्मांगद राजा जेथे शिकारीसाठी जात होता तेथे ही मायारचित अतिसुंदर मोहिनी फिरू लागली. ती इतकी सुंदर होती, लक्षात ठेवा, राजा शिकारी सोडून तिच्याकडे पळत गेला. इतकं भान राहिलं नाही म्हणजे किती सुंदरता असेल ते पहा. शेवटी ती मायारचित होती आणि ब्रह्मदेवानी मायारचित ती अतिसुंदरी तयार केली होती. राजा लगेच तिथे गेल्या गेल्या तिला म्हणाला, अतिसुंदर रूपवान असलेल्या स्त्रीला विचारणा केली, तू माझ्याशी लग्न करशील का? पहा आता पहिली पत्नी आहे, नीट लक्ष द्या, आणि तीही विंध्यावती पतिव्रता आहे असताना सुद्धा काम निर्माण झाल्यानंतर काय होतं त्याच्यासाठी हे सांगतो. ती मोहिनी म्हणाली, मी तुमच्याबरोबर लग्न करण्यासाठी तयार आहे, परंतु माझी एक अट आहे. तो म्हणला, काय अट आहे? तर मी जे जे मागल ते ते तुम्ही मला द्यायचं. मग कामातुराने पछाडलेली व्यक्ती रुक्मांगद राजा जरी असला, स्त्रीच्या पुढे हातबल झाला, लक्षात ठेवा. ठीक आहे म्हणला, तू जे जे मागशील ते ते मी देईन. नाही म्हणले, असं नाही म्हणले, वचन द्या. आता आम्ही कधीच धर्माने वागणारा राजा आहे, मी माझ्या तोंडचं वाक्य म्हणजे ब्रह्मवाक्य. नाही म्हणले तरी वचन द्या. वचन घेतलं राजाने, लग्न केलं, दरबारात घेऊन आला. आता एकुलता एक मुलगा धर्मांगद हा धर्माने चालणारा आणि रुक्मांगद राजाची पत्नी महापतिव्रता, लक्षात ठेवा, विंध्यावती, हिने त्याचे स्वागत केले. संसार अगदी व्यवस्थितरित्या चालू होता. पण आता एकत्रित हे दोघेजण येणार, आलं का लक्षात? ही कथा घडली एकादशीच्या आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी होती एकादश. त्याच्यामुळे राजांनी त्याच दिवशी दौंडी काढायला सांगितली की उद्या एकादश आहे आणि अन्नग्रहण कुणीही राज्यामध्ये करावायचे नाही. अशी दौंडी पिटल्यानंतर, कारण एकादशी व्रत हे स्वतः राजा इतकं आवडत होतं त्याला, आणि ही दौंडी केल्यानंतर ही दौंडी त्या मोहिनीच्या कानावर गेली. तिच्या कानावर गेल्यानंतर मोहिनीने सांगितलं, महाराज म्हणले, एक विचारू मी तुम्हाला?
विचार ना म्हणले महाराज, ही दौंडी कसली दिली म्हटले, काय असतं म्हणले एकादशी व्रत काय असतं, पहा नीट लक्ष द्या. तर राजाने सांगितलं त्या व्रताबद्दल माहिती, एकादशीचा महिमा पूर्ण. म्हणजे तुम्ही हा दृष्टांत कुणीकडेही वापरू शकता, एकादशी व्रताचा महिमा सांगताना ही वापरू शकता, कामासाठीही वापरू शकता, तुम्हाला जिथे योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. माहिती सांगितल्यानंतर म्हटले राजा म्हटला माझं तर हे आवडीचं व्रत आहे. ती मोहिनी राजाला म्हणाली की महाराज तुम्हाला एक माझं ऐकावं लागेल तर मी तुम्हाला वश होईल. राजा म्हणाला काय ऐकावं लागेल सांग ना. तर म्हणले तुम्ही एकादशी व्रत करायचं नाही. आता एकादशी व्रत करायचं नाही म्हटल्यानंतर रुक्मांगद राजा हा कोड्यात पडला. मी तर अखंड एकादशी व्रत करत आलोय आणि एकादशी व्रत करायचं नाही म्हटल्यानंतर त्याला धडकी भरल्यासारखं झालं, लक्षात ठेवा. राजा म्हणला प्रिये हे सोडून काय तू दुसरं काही माग, एकादशी व्रत हे मी सोडू शकत नाहीये, तुला दुसरा कोण काय पाहिजे ते माग, परंतु हे व्रत मी मोडणं शक्य नाही. ती एवढ्या कॉन्फिडन्सली म्हणली की तुम्ही जसं व्रत मोडणं शक्य नाही तसं तुम्ही माझं वचनही मोडणं शक्य नाही, कारण तुम्ही मला वचन दिलेलं आहे आणि हे दिलेलं वचन तुम्ही कसं काय टाळू शकता. राजा म्हणला तुझ्या सर्व अटी मला मान्य आहे, पण एकादशी व्रत मला करू दे म्हटलं, तुला दुसरं काय मागायचं ते माग. मग त्या सुंदर मोहिनी स्त्रीने काय मागितलं पहा. एकुलता एक राजाला मुलगा होता धर्मांगद नावाचा, अतिशय पितृभक्ती मातृभक्ती त्यांच्यातच देव पाहणारा आणि पितृवचन पाळणारा असा एकुलता एक मुलगा. तुम्हाला जर हे व्रत माझं मान्य नसेल तर तुम्ही काय करा की तुमच्या एकुलत्या एक मुलाचं म्हणजे रुक्मांगदाचं धर्मांगदाचं मुंडकं म्हणजे शिर कापून माझ्या समोर आणा. किती अवघड घटना आहे ते पहा. एक म्हणजे एकुलता एक मुलगा आणि तोही धर्मनिष्ठ, आणि त्याचं शिर कापून हिच्या चरणाजवळ ठेवायचं.
नाराज झाला राजा, परंतु आपले वडील नाराज आहेत काही ना काही तऱ्हेने ही बातमी या मुलाच्या कानावर पडली, धर्मांगदाच्या कानावर पडली की आपल्या वडिलांना म्हणजे रुक्मांगद राजाला आपली जी दुसरी आई आहे तिने अशाशी हट्ट घातलेले आणि माझं शिर हे कापून तिच्या चरणाजवळ ठेवायला सांगितलं. धर्मांगदाला जेव्हा ही बातमी समजली तेव्हा त्याने विचार केला की माझ्यासाठी यापेक्षा मोठी सेवा वडिलांची कोणती असू शकते. वडिलांना त्यांनी बोलवलं, रुक्मांगद राजाला बोलवलं, आपल्या आईला विंध्यावतीला बोलवलं आणि सांगितलं, मला ही सारखी सारखी सेवा वडिलांची करता येणार नाही, ही माझ्यासाठी चालून आलेली संधी. जर मी माझा प्राण माझ्या वडिलांसाठी देऊ शकत असेल तर यापेक्षा माझ्यासाठी मोठं कार्य कोणतं नाही. फार धर्मांगद म्हणजे धर्म पाळणारा, नावातच सर्व काही. मुलाचा असा विचार पाहून पतिव्रता जी रुक्मांगद राजाची बायको होती विंध्यवती, तिने काय हरकत नाही म्हणले, मुला जशी तुझी इच्छा. मग आता रुक्मांगद राजा हा कामामुळे कामाने पछाडलेला होता, पूर्ण कामातूर झालेला होता. आनंद झाला त्याला अंतःकरणातून आणि करायचं ठरलं. हातामध्ये तलवार घेतली, स्वतः कापून आणायचं म्हणून सांगितलं होतं. हातामध्ये तलवार घेतली आणि अशी तलवार मानेवर मारणार तेवढ्यात लक्षात ठेवा, भगवान विष्णूंनी वरच्या वर तलवार धरली. सर्व कहाणी माहीत झाली आणि सर्व शहरच्या शहर भगवान विष्णूंनी वैकुंठाला नेलं बरं का. कथा याच्यासाठी सांगितली की रुक्मांगद राजासारखा सुद्धा कामातूर झालेला धर्मनिष्ठ राजा सुद्धा कामामुळे कशा पद्धतीनं बिघडला जातो किंवा कामाच्या बलापुढे दुर्बल होतो, ते या गोष्टीतून दृष्टांतातून घ्यायचं आहे. हे भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनाला सांगतात बरं का. एकनाथी भागवतामधल्या अनेक ओव्या याच्यासाठी देता येतील की कामातूर झालेली व्यक्ती आणखीन काय काय जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण तर मी सांगितलं, ज्ञानेश्वरीमधली एक ओवी सांगितली. त्या ओवीवरती आता तुम्ही कशा पद्धतीनं तुम्हाला कीर्तनामध्ये आवश्यक आहे. आणि ज्ञानी लोकांनी लक्षात ठेवायचं, भगवंतावर जर विश्वास असेल तर संकट कसली येऊ द्या, संकट आणणाराही तोच आहे आणि त्या संकटातून मुक्त करणाराही तोच आहे. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.